मॅडम, काय सांगाल, निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेला आहात, मोठं शक्ती प्रदर्शन मुंबईकरांना काल पाहायला मिळालं. एकूणच काय सांगाल, कसा प्रतिसाद मतदारांचा मिळतोय, कुठल्या
आपण सगळे त्याला शक्ती प्रदर्शन म्हणताय, पण मला माझ्या दृष्टिकोनातून आपण पाहिलं तर तो मोदी सरकारवरचा विश्वास आहे, फडणवीस साहेबांवरचा विश्वास आहे, शिंदे साहेबांवरचा विश्वास आहे, Ajit Pawar, रामदास आठवले, राजसाहेब या सगळ्याच Mahayuti च्या घटक पक्षांचा प्रमुख नेत्यांवरचा तो विश्वास होता जो एवढा जनसागर लोटला होता.
कुठल्या मुद्द्यांना घेऊन तुम्ही मतदारांमध्ये
माझ्यासाठी माझ्या लोकसभा क्षेत्रात राहणाऱ्या प्रत्येक माणसाचा मुद्दा हा माझा मुद्दा असणार आहे. मग तो घर असेल, नोकरी असेल, आरोग्य असेल, सगळे सगळे मुद्दे माझे असणार आहेत आणि त्या मुद्द्यांवर मी काम करणार.
Congress कडे तुमच्या उमेदवारीवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे. ज्यांच्यावरती चौकशीचे आरोप होते त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे असं Congress.
मला असं वाटतं की त्यांना म्हणावं की त्यांनी आरोप झाले, आरोप सिद्ध झालेत का? त्यांच्याकडे कुठलं काही आरोप सिद्ध झाल्याचा पुरावा आहे का? आरोप होतात, सिद्ध कुठलाही झालेला नाही आहे. त्यामुळे अनेक पाठू पाठची तुम्ही जर इतिहास बघितलात तर लोकांनी जेलमध्ये राहून इलेक्शन लढलेले आहेत. मी तर बाहेर आहे, माझ्यावर कुठलाही आरोप नाही आहे. आणि राहिला प्रश्न ते काय बोलतात, तर मला वाटतं त्यांच्या बोलण्याकडे लक्ष द्यायला इतका मला वेळ नाही आहे. लवकरात लवकर आम्ही लोकांपर्यंत पोहोचतोय आणि ते काम महत्त्वाचं आहे.